वरून तीनशे ऐंशी वर झाला मजुरांचा, बाकीच्यांचा आणखी समजा वेगवेगळे स्लॅब आहेत त्याचे समजा तांत्रिक अतितांत्रिक वगैरे. तर ते ते हा तर ते मंत्री नसल्यामुळे हे राहिलं होतं आपलं. तर ते आता मंत्री आलेले आहेत आणि ते आपल्या शेजारच्या जिल्ह्याचे किंवा शेजारचेच आहेत. तर मी तिथं बुलढाण्याच्या लोकांना फोन केला, त्यापूर्वी त्या बुलढाण्याच्या लोकांना तिथं सुद्धा उपोषण आंदोलन करायला लावलं, पेपर बोलावलं, परंतु ते रिटायर होऊन जास्त दिवस झाले तर त्यांना काही गोष्टी आता थोडंसं जाऊ द्या, आता कार्यक्रम आहे तर कार्यक्रम चालू द्या तुमचा, तुम्ही चालू द्या, अशा पद्धतीनं समजा भूमिका घेतली. आणि मी त्या जे सध्याचे जे कामगार आयुक्त आहेत त्यांनाही बोलावण्याचा विचार होता माझा, परंतु माझ्या डोक्यातून निघून गेलं. आणि असो, कारण आता म्हणजे ऐकण्याची सुद्धा क्षमता कमी जास्त असते समजा, पण परंतु असो काय कामगारांच्या कामगार आयुक्तांपेक्षाही सुद्धा आता मला तुमच्याच माध्यमातून भरपूर या या कायद्यांची माहिती झालेली आहे. तर तुमचा कामगार म्हणजे कामगार आयुक्त असो, तुमचे सचिव असो, कामगार सचिव असो, तुमच्या कृषी अधि कृषी विभागाचे सचिव मंत्री त्यावेळेला धनंजय मुंडे साहेबांना आम्ही तिथं बसस्टँडजवळच बसून फोन केले होते, तर तुमच्या तिथं येऊ आले नाहीत ते. तुमचे पालकमंत्री त्यावेळेस विखे पाटील होते, तर म्हणजे आंदोलन चालू होते तेव्हा तुम्ही जे आंदोलन करत होते, मी या ठिकाणी म्हणजे तुमचं जे आंदोलन तुम्ही केलं ते एक चांगली गोष्ट होती. आमचे मित्र यांनी थोडंसं शब्द काही हे झाले असतील त्यांच्या, आता त्याच्याबद्दल मी माफी मागतो. परंतु तुम्ही आंदोलनात सहभागी झाले ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही ह्या या मजूर या सध्याचे तुमच्या तुम्हाला काढलं एकशे एकोणऐंशी दिवसाचा नियम लावून, आणि तो नियम खरंच आहे. शिक्षकांसाठी सुद्धा अकरा महिन्याचे अकरा महिने, सहा सहा महिने, सहा सहा महिन्याचे त्या ठिकाणी हे देतात, समजा नियुक्त्या देतात, पुढे अजून सहा महिन्यानं, अजून सहा महिन्यानं, तर तुमच्यासाठी तर तो नियम लावणारच आहे समजा. परंतु या ठिकाणी तुमचा जो एवढे वर्ष काम केलेलं आहे हा मुद्दा असल्यामुळे तुम्हाला त्यांनी कामावर घेतलेलं घेतलं, तो एक तुमचा आपली याची बाजू. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कृषी मंत्री असो, कामगार मंत्री असो, ज्याच्याकडे मी सतत म्हणजे पाठपुरावा केला, त्या ते जे तुमचं हे याचं हे मजुरी वाढीचं आहे ना, अरे आता कसं आहे की तिकडले जे फोन नसतात बोललेलं वगैरे, तर त्या मजुरी वाढीचं जे त्यावेळेला सुरेश खाडे म्हणून मंत्री होते, त्यांच्या पी त्यांच्या पी एनने फोन उचलला माझा, त्यांना म्हटलं असं कसे तुमचे मंत्री आहेत, तुमच्या मंत्र्यांचं काही कर्तव्य नाही का, जबाबदारी नाही का, मंत्र्यांची नसेल, मंत्री गेले असतील साताराला निवडणुकीला, तुमचं काम आहे म्हटलं, तुम्ही ऑफिस ऑफिस इन्चार्ज आहात. हे मी आता म्हटलं सकाळी पाठवलेलं आहे निवेदन, मेल केलेलं आहे, पाठवलेलं आहे. हे ते ताबडतोब तुम्ही त्या तुमच्या जे सचिव सचिवालय आहे, सचिव आहे तर प्रधान सचिव आहे त्यांना पाठवून द्या. तुम्हाला अधिकार आहे, त्यांना कदाचित त्यांचं त्यांचा अधिकार माहीत नसेल, त्यांना मी त्यांचा अधिकार शिकवला आणि त्यांनी त्याच्या त्याच दिवशी पत्र पाठवलं आणि त्या त्याचा अहवाल मागितला आणि तो अहवाल मागितल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती राजपत्र काढलं चौदा ऑक्टोबर रोजी, आणि त्या चौदा ऑक्टोबर रोजी राजपत्र काढलं आणि त्याच्यामध्ये एकशे ऐंशी वरून तीनशे ऐंशी रुपये मजुरी अशा प्रकारचे त्यांनी म्हणजे हे ठरवलं, धोरण ठरवलं.
आणि त्याच्या त्याच्यावरही सुद्धा काही तुम्हाला जर म्हणणं असेल किंवा हे योग्य अयोग्य, तर तुम्हाला त्याची म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना हे हा जो मजुरीचा भाग आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातील आणि सर्व क्षेत्रातील मजुरांसाठी आहे. कुठं बी एम सीमध्ये काही मजूर कामाला असतात, कुठं मोठे मोठे विद्यापीठं असतात, म्हणजे इतर टाईपचे विद्यापीठं असतात. समजा आपलं अमरावतीचं विद्यापीठ, गाडगे महाराज नागपूरचं एखादं दुसरं तिसरं विद्यापीठ म्हणजे पी के व्ही सोडून तिथं सुद्धा मजूर असतात. या सर्व मजुरांसाठी सर्व शासनातील एस टी स्टँड असो सगळ्या ठिकाणच्या मजुरांसाठी हा कायदा आहे. तर मी त्या मी त्याच्यावरती तुम्हाला मी एवढं त्या याच्यावरती मोबाईलवर ग्रुपवर सांगितलं की तुम्ही हरकती हरकती पाठवा. मी त्याच्यावरती लिहून पाठवलं की असं असं लिहा त्याच्यामध्ये, पण कोणीच पाठवलं नाही वाटते मला तरी वाटते. पाठवलं कोणीतरी? तुमची मजुरी एकशे ऐंशी वरून केंद्र शासनाचा तुमच्या आंदोलनाच्या दरम्यान एक जी आर निघाला, शासन निर्णय आहे की तुमची मजुरी सातशे चौऱ्याऐंशी रुपये, आठशे चौतीस रुपये, नऊशे छप्पन रुपये असं काहीतरी आता त्या ताईंनी सांगितलं मगाशी वाचून, माझ्या लक्षात नाही. तर हे तुमची मजुरीचे हकदार आहात तुम्ही, परंतु तुम्हाला तरीही एक तीनशे ऐंशी रुपये मजुरी सरकारनं समजा त्या याच्यामध्ये दहा वर्षानंतर का होईना प्रसिद्धीपत्र किंवा राजपत्र काढून जाहीर केली, ते सुद्धा त्या केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे मिळाली पाहिजे. हे तुमचा हक्क आहे, परंतु त्याच्यावर तुम्ही एका नाही साधा म्हणजे.